Hi guys, welcome back to my YouTube channel. मी अश्विनी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. आणि आता आपण बनवतोय उन्हाळी वाळवण खारवड्या. तुम्ही बघू शकता आधण वगैरे ठेवलं आहे, त्याच्यामध्ये चुलीवरती बनवतोय, आधण वगैरे ठेवलं आहे. हे उकळल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हे मीठ मिरची आणि लसण बारीक केलेलं आहे, चटणी बनवलेली आहे याची. आणि ह्या हे कण्या मम्मीनी कण्या भिजवून ठेवलेल्या होत्या, ती 2-2.5 दिवस भिजलेल्या, ह्या तिसऱ्या दिवशी शिजवतो याला, म्हणजे 3च दिवस म्हणता येईल पूर्ण. याच्यावरची ही तांबी पूर्ण काढून घ्यायची आहे. हे बाजरीचं हे केलेले जात्यावरून केलेले आयुर्वेदिक. आणि आता आपण बनवतोय खारोड्या. व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि अगोदर स्वच्छ पाण्याने बाजरी धुवून घेतली आहे आणि नंतर वाळून घेतली तिला. <laughs> तिला वाळून घेतलेली आहे थोडीशी सुकेपर्यंत. आणि जात्यामधून ती बाजरी जास्त बारीक नाही, जास्त मोठी नाही, जाडी पण नाही, ती काढून घेतलेली आहे जात्यामधून फेरून. आणि नंतर ती टाकली आहे पाण्यामध्ये, स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर ती जात्यातून काढली आणि पाण्यामध्ये टाकली, पाण्यात टाकली आणि झाकून ठेवलेली होती. आणि ती 3 दिवस पूर्ण, आज तिसरा दिवस आहे, त्याच्यामुळं त्या कण्या आंबूस आंबूस लागतात, एकदम भारी लागतात खाण्यासाठी. कण्या म्हणजेच खारवड्यासाठी वाळवण. आणि तुम्ही बघू शकता आता ही वरती तांबी आलेली आहे, ही तांबी आपण आता काढून घेणार आहोत. आणि खाली त्याच्या कण्या आहे, थांबा मी तुम्हाला दाखवते. हे बघू शकता कण्या कशा आहे, एकदम छान अशा दिसायलाही छान होता आणि टेस्टला पण आंबूस आंबूस छान. आता आधण आलंय, आपण याच्यात तिखट टाकून घेतोय आणि एवढं मीठ पण याच्यात टाकायचं आहे आधणामध्ये. चाटूनही हलवून घ्यायचं, गोल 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 गोल. जास्त उकळलं का तीळ टाकून घेतले आधणात. आता हे आहे कण्या, कण्या टाकून घेतो याच्यामध्ये आपण छान.
अंगार उडून
याच्यात असं गोल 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 फिरून घ्यायचंय, मग क्लॉट वगैरे होत नाही, गोळे वगैरे छानपैकी. कण्या किती पांढरं शुभ्र दिसतंय बघा, आंबूस आंबूस वास येतोय याचा छानपैकी. चाटून काढून
अंगार आयुष पाणी हातात टाक, हातात टाक हातात टाक.
हा बाबा काय करा मी त्याला हाताने टाकाय त्याला. आई पडलं हे गुतलं.
हाय बाई, ते गाडा काय आला द्याला ग.
छान असा स्मेल येतोय खारवड्याचा, एकदम टेस्टी. हळू टाक डोळ्यात.
एक पण गोळा झालेला नाही आहे त्याच्यामध्ये, क्लॉट वगैरे काहीच नाही आहे, एकदम स्मूथ. आणि आता किती छानपैकी चीक झालेला आहे, बघू शकता तुम्ही. एकही क्लॉट नाही आहे त्याच्यामध्ये, एक पण क्लॉट नाही आहे. गोल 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 फिरून घ्यायचं घट्ट होईपर्यंत आणि याच्यावर आता झाकण ठेवायचं.
जसं घेतलं आता. नाही जातं मग ताटच राहू दे. म्हणजे त्या गोळ्या भेटतात मग. खारुड्या करायला आवडतात मग.
ठेव. हा, आता हे शिजून झालेलं आहे आपलं. आता आपण टेस्ट करून बघू शिरा. मस्त आहे. आणि याला झाकून ठेवायचंय आणि सकाळी कसं झालं तुम्ही, कसं झालं बाळा? कण्या झाल्या? कशा नाही? <laughs> कोणाकोणाला कण्या आवडता नक्की कमेंट करून सांगा. आणि आता खारोड्या तयार करतोय. किती छान झालंय बघा. या खारोड्या खायला असं थापावं लागतं त्याला, गोल उंडा बनवून कॅरी बॅगवर आणि परातीवर थापावं लागतं आणि असं टाकायचं ते डायरेक्टली. गोल गोल उंडा बनवून घ्यायचा आहे छानपैकी आणि असं गोल करून राहून थोडं हाताला पाणी घ्यायचं आणि असं वरून त्याला प्रेस करायचं आणि असं टाकायचं त्याला. तुम्ही बघू शकता किती छान आले आहे खारोड्या. आता बघू शकता तुम्ही खारोड्या वाळून झालेल्या आहे आपल्या. कशा झाल्या आहे बघा, नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ब्लॉग बघायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा. बाय.